नमस्कार, माझे नाव सायमा जावेद शेख. आज मी तुमच्या समोर सावित्रीबाई फुले विषयी दोन शब्द बोलणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले हे आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. लग्नापूर्वी सावित्रीबाई फुले या शिक्षिका होत्या. त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. नऊ जानेवारी अठराशे एक नऊ जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सातारा जिल्ह्यात पुण्यातील भिडेवाड्यात मुली मुलींसाठी पहिली शाळा काढली. म्हणून जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते म्हणून जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री जगाची शिलेदार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.